चारीधाम यात्रेसाठी मी कशा पद्धतीने तयारी केली आहे किंवा काय काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते थोडक्यामध्ये. या बेडवरती इथे ही सगळी जी तयारी केलेली आहे ती माझ्या ट्रिपची तयारी केलेली आहे. यात्रेची जी तयारी केली ती मी थोडक्यात कशी केली दाखवते. सगळ्यात पहिले तर कपडे. तर आता देव देवदर्शनाला चाललो म्हणून मी मोस्टली ट्रेडिशनल कपडे घेतलेले आहे. तर जेवढे मला ड्रेसेस घ्यायचे होते ते ड्रेसेस घेतले. त्या पॉसिबल झालं, जर जास्त थंडी नसली, पाऊस नसला तर मी एक साडी देखील ठेवून घेते की जे जिथे कुठे वातावरण थंड नसेल तिथे मी एक साडी घालेन देवदर्शनाला. इथे माझे इनर गार्मेंट घेतलेले आहे आठ दहा दिवसाच्या हिशोबाने, कारण कुठे आपल्याला धुवून वाळवून मग ते यूज करायला जमेल की नाही, पॉसिबल होईल की नाही, मीच फर्स्ट टाइम जाते तर मला ते माहीत नाही, म्हणून मी दहा दिवसाचे दहा बारा दिवसाचे इनर गार्मेंट घेतलेले आहे. आणि मी जसं की तुम्हाला नेहमी सांगते की मला थंडी बिलकुल सहन होत नाही, तर थंडीमध्ये घालण्यासाठी मी एक स्वेटर देखील कॅरी करते. त्याचबरोबर हे फार महत्त्वाचं आहे, हे मी जॉकी कंपनीचं थर्मर घेतलेलं आहे. माझ्या बहिणींनी पण घेतले, आईसाठी पण घेतलं आणि माझ्यासाठी घेतलं. आजच आम्ही हे जॉकीमधून घेतलं. तर हे थर्मर फार गरजेचं आहे, तर हे थर्मर देखील घेतलेलं आहे थंडीपासून बचाव व्हावा म्हणून. हे माझा एक कोट आहे जो मी शिमल्यावरून घेतला होता बऱ्याच वर्षापूर्वी, तो देखील मी घेतलेला आहे, कारण की जसं मी सांगितलं मला थंडी बिलकुल सहन होत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेनकोट, कारण की तिथे केव्हाही पाऊस होतो, केव्हाही बर्फ पडतो. कारण की आम्ही चारीधाम म्हणजे उत्तराखंडमधले जे चार धाम आहेत ती यात्रा आम्ही करणार आहोत, ज्यात आहे यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ. तर कुठेही आम्हाला पाऊस लागू शकतो, त्यासाठी आहे रेनकोट. तर रेनकोट देखील मी घेतलेला आहे. त्याचबरोबर मी नॅपकिन्स घेतलेले आहे, आपल्याला वेळोवेळी हात पुसायला वगैरे लागतील त्यासाठी. त्याचबरोबर मी एक फेस टॉवेल घेतलेला आहे माझा चेहरा पुसण्यासाठी. त्याचबरोबर माझा रेग्युलर जो टॉवेल आहे, छोटे नॅपकिन दोन तीन घेतले. रेग्युलर जर टॉवेल आहे माझा तो बराच मोठा आहे, तर मग पतला हवा आहे की जो पटकन ड्राय होईल, त्या हिशोबाने मी हा सिम्पल टॉवेल कॅरी करते माझ्यासाठी. गाडी आम्ही केलेली आहे आठ दिवस बुक. त्या गाडीचे जे ओनर आहेत, जे त्यांचं ते ट्रॅव्हलचं जे ऑफिस आहे त्यांचं कंपनी, त्यांच्याशी बोलले तर ते बोलले की एखादं पतलं काहीतरी कॅरी करा, म्हणून मी एक सिम्पलशी चादर आणि हे रेड बेडशीट देखील कॅरी करते. तिथं तर सगळं मिळेलच, पण आपलं असू द्यावं म्हणून मी ते देखील कॅरी करते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं स्पोर्ट्स शूज, कारण आपल्याला ट्रेकिंग करायचं असतं केदारनाथला, केदारनाथला बरंच आपल्याला चालायचं असतं. आता आम्ही घोडा करू, पालखी करू की पायी जाऊ की हेलिकॉप्टर करू, ते आमचं अजून काहीच फायनल नाही आहे. आम्ही तिथे सिच्युएशन बघून ठरवणार आहे. त्यासाठी ते स्पोर्ट्स शूज घेतलेले आहे. एक से भले दो म्हणून मी दोन स्पोर्ट्स शूज इथे बरोबर घेतलेले आहे. हा मी एक मोठा माझा कोटच आहे हा, हा मी दिल्लीवरून आणलेला आहे. हा देखील मी बरोबर घेतलेला आहे. जर तुम्हालाही माझ्यासारखी खूप थंडी वाजत असेल आणि तुम्हीही केदारनाथ किंवा चारधाम यात्रा प्लॅन करत असेल तर मी हेच सांगेल की खूप सगळे गरम कपडे तुम्ही कॅरी करा. मी काही पेन किलर देखील कॅरी करते. पॅरासिटामॉल आणि फेब्रेक्स प्लस, हां क्या कॉम्बीफ्लाम अशा पेन किलर, थोडंसं मेडिसिन देखील मी कॅरी करत आहे. त्याचबरोबर एवढं चालायचं आहे, एवढं चालून चालून थकलो, आपल्याला वरती चढायचं असतं आणि बरंचसं थकायला होतं. आणि माझ्याबरोबर माझी आई आहे. आईचं वय आई सेवन्टी प्लस आहे, तर एनर्जी आपलीला हवी असते, त्यासाठी मी ग्लुकॉन डी देखील इथे घेतलेलं आहे, जे की खूप गरजेचं आहे I think. त्याचबरोबर हे काही बिस्किट्स वगैरे घेतलेले आहे, हे शंकरपाळे आहे, हे आईने आणलेले आहे. मी काही बिस्किट घेतलेले आहे, चॉकलेट देखील घेतलेले आहे खाण्यासाठी. ड्रायफ्रूट मी असे किशमिश, बादाम, काजू ते असे एकत्र करून ही एक जार हा भरून घेतलेला आहे पूर्ण. सॉक्सच्या पेअर घेतलेल्या आहे मी. ॲक्च्युली मी बऱ्याचशा वस्तू ऑनलाईन मागवलेल्या होत्या. दोन वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सॉक्सच्या मी दहा पेअर ऑर्डर केल्या होत्या, पण एक आल्या, चार बाकीच्या आल्या नाही. तर माझ्याकडे ऑलरेडी जे घरात आहे त्या मी घेऊन जाईल. तर सॉक्स देखील खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर माझी कॅप, डोक्यामध्ये घालायची कॅप आली नाही आणि हँडग्लोव्ज आलेले नाही. आम्ही आजही गेलो पण ते भेटले नाही, तर ते मी तिथे मिळूनच जाईल. जे लोक जाऊन आले आम्ही त्यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं तुम्हाला तिथे ते मिळेल, तर मी ते तिथे गेल्यावर घेणार आहे. हँडग्लोव्ज आणि कॅप, डोक्यात घालायची कॅप घ्यावी लागणार आहे, ती तिथे आम्ही घेणार आहे. हे पाऊच आहे, याच्यामध्ये मी माझे मेकअप प्रोडक्ट ठेवणार आहे. थोडासा तरी मेकअप केलाच पाहिजे नाही का, कारण आपण मी व्हिडिओ बनवणार, तुम्ही माझे व्हिडिओ बघणार तर छान दिसलंच पाहिजे. त्यासाठी माझे जे मेकअपचे प्रोडक्ट आहे ते मी ह्या पाऊचमध्ये ठेवणार आहे. हे पण मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. त्याचबरोबर हे मी मीशोवरनं हे पाऊच पण ऑर्डर केले, हे तीन आहे, कारण की या सगळ्या वस्तू भरायला हे मला कामं येतील. तर मी व्हिडिओ शूट करते तर मला ट्राय ट्रायपॉडची गरज लागेल, म्हणून मी माझा ट्रायपॉड देखील घेऊन जाणार आहे. आपल्याकडे काही कॅश गरजेची असते म्हणून याच्यामध्ये थोडीफार मी कॅश बरोबर कॅश कॅरी करणार आहे. तसं तर मी आज एक नवीन सिम घेतलेला आहे, कारण की तिथे जिओचं चांगलं चालतं म्हणून मी नवीन मोबाईलसाठी जिओचं सिम घेतलं. पण एक आपण थोडीफार कॅश कॅरी केली पाहिजे, त्याच्यासाठी मी या छोट्याशा मिनी पर्समध्ये कॅश देखील घेतलेली आहे. शॅम्पू, कंडिशनर, सोप जे की आपल्याला आंघोळीला वगैरे लागणार आहे. त्याचबरोबर मॉइश्चरायझर घेतलेलं आहे, फेस वॉश घेतलेलं आहे, डिओड्रंट घेतला आहे, वेट वाईप घेतलेले आहे. वातावरण खूप थंड असलं आणि आपल्याला चेहरा धुवायचं मन करत नाही असं हे मला रेग्युलर बेसिसवर लागतंच, तर वेट वाईप देखील मी घेतलेले आहे.
त्याचबरोबर माझा झाराचा परफ्यूम देखील मी कॅरी करणार आहे. इथे मी डेटॉलचं सॅनिटायझर आणि विक्स वेपोरब ते पण ठेवणार आहे, कारण आपण थंड वाता थंड वातावरणामध्ये जात आहोत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे. विक्स इनहेलर देखील मी आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर टिश्यू पेपर मला प्रवासामध्ये खूप लागतात, चालू चालू हात पुसायला वगैरे, तर टिश्यू पेपरही मी इथे घेतलेले आहे. फार फोटोशूट करेल असं मस्तपैकी कॅप घालून, कॅप मला एवढी तर काही शूट करत सूट करत नाही, ती मी थायलंडवरून आणलेली कॅप आहे, ती पण मी घेतलेली आहे. आणि पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी अम्ब्रेला कॅरी करणं खूप गरजेचं असतं. तर माझ्याबरोबर अजून दोन मेंबर आहेत, तर या दोन अम्ब्रेला मी घेऊन जात आहे बरोबर. मोबाईल कवर मला तसं प्लास्टिकचं मिळालं नाही, I hope तिथे मिळून जाईल, परंतु ही एक बॅग आहे जिच्यामध्ये मी मोबाईल ठेवून असं शोल्डरवर हँग करून पर्ससारखी स्लिंग बॅग तर नाही म्हणू शकत तिला, पण ही छोटीशी पर्स आहे, ही मी कॅरी करणार आहे. बॅटरी देखील खूप गरजेची आहे, तर मी ही बॅटरी पण घेऊन जाते, कारण की बऱ्याचदा खूप अर्ली आपल्याला ट्रॅव्हल करावं लागू शकतं किंवा खूप लेटही होऊ शकतो, म्हणून बॅटरी असणं गरजेचं आहे, म्हणून ही बॅटरी देखील मी घेऊन जाणार आहे. पण जर कधी कुठे ओले झालो तर आपले ओले कपडे ठेवण्यासाठी कॅरी बॅग लागतील, म्हणून मी ह्या काही कॅरी बॅग बरोबर कॅरी करते. ओले झालेले कपडे, ओला टॉवेल, ओले इनर गार्मेंट ठेवण्यासाठी तर चार पाच कॅरी बॅग देखील मी घेतलेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी आपण वॉटर बॉटल मिळते, आपण घेऊ शकतो, त्याच्याने पाणी पिऊ शकतो, पण आपली स्वतःची एक वॉटर बॉटल नेहमी आपण कॅरी केली पाहिजे. ही बॉटल मिल मिल्टनची आहे, हिच्यात मी गरम पाणी ठेवलं तर ते गरमच राहील, थंड पाणी ठेवलं तर थंड राहील. समजा पाण्या थंडीने आमचा गळा खराब झाला, कुणाचा सर्दी झाली वगैरे, तर कुठूनही गरम पाणी मी याच्यामध्ये कॅरी करू शकते, म्हणून मी मिल्टनची एक बॉटल कॅरी करते. त्याचबरोबर मी थर्मस देखील कॅरी करते, की मला असं वाटलं आईसाठी गरम चहा वगैरे, म्हणून मी हा छोटूसा थर्मस देखील बरोबर कॅरी करते. थोडीशी ज्वेलरी, इयरिंग वगैरे याच्यामध्ये मी ठेवून घेतले आहे, इयरिंग, फिंगर रिंग, तर ते मी एका छोट्याशा डब्यामध्ये माझी आर्टिफिशियल ज्वेलरी मी कॅरी करते. मधून मधून जेव्हा मी फोनवर व्हिडिओ एडिट करेल त्यावेळेस मला माझा चष्मा देखील लागेल, म्हणून मी आठवणीने माझा चष्मा देखील घेत आहे. आणि फॅन बराच चा जोरात चालू आहे, तर तुम्हाला फॅनचा आवाज येत असेल तर सॉरी फॉर that. त्याचबरोबर मी माझे इयरफोन देखील घेऊन जाणार आहे. आणि हा माझा छान असा हार्टच्या आकाराचा, हा बघा, हा एवढा सुंदर क्यूटसा मिरर, मिरर गाडीमध्ये बघायला की आपण कसं दिसतोय, छान दिसतो की नाही, त्याच्यासाठी मिरर असणं गरजेचं आहे. सेफ्टी पिन देखील, बा बॅड लक आपली चप्पलच तुटली किंवा मग आपली बॅग फाटली, काहीतरी उसवलं आणि आपल्याला त्यातला पिन लावायची, त्यासाठी मी सेफ्टी पिन देखील कॅरी करते. देवदर्शनाला जायचं म्हणजे वाट्या असलेलं मंगळसूत्र घालावं या हिशोबाने मी हे वाट्या असलेलं माझं मंगळसूत्र देखील घेतलेलं आहे. मॅरिड वुमन ज्या असतील त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे, नेसेसरी आहे असं मी म्हणत. त्याचबरोबर व्हिडिओ शूट करण्यासाठी मी नेणार आहे माझी सेल्फी स्टिक.
आणि हो, बाय the way, आज आहे मदर्स डे, तर happy Mother's Day all of you. आणि ही माझ्या मुलाने मला पॉवर बँक आजच्या दिवसासाठी गिफ्ट केलेली आहे, जी की खूप हेवी आहे, जवळजवळ अर्धा किलो वजन असेल मी तर म्हणते, असं मला फील होतंय. तर ही पॉवर बँक खूप गरजेची आहे मोबाईल चार्ज करण्यासाठी, तर ही आवर्जून आपण नेली पाहिजे. तर हे मी दाखवलंच मला वाटतं, ओमनी जेल आणि मूव स्प्रे, जे की जर कुठे पाय वगैरे दुखले, कमरेमध्ये काही हे झालं तर त्याच्यासाठी. त्याचबरोबर बटन हुक काही तुटलं तर मी सुई दोरा, निडल आणि थ्रेड देखील मी कॅरी करत आहे. आणि केदारनाथ दर्शनसाठी दीड किलोमीटर आधीच, दीड किलोमीटर तरी आपल्याला पायी जावं लागतं, भले आपण पालखी करो किंवा घोडा करो, तर म्हणून मग आपली गा गाड्या ज्या असतात त्या आपल्या खालीच थांबतात. तर दोन दिवसाचे दोन ड्रेस आणि आपले ब्रश, पेस्ट, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन ते सगळं घेऊन एक छोटी बॅग आपला आपल्याकडे असायलाच हवी, म्हणून मी ही सध्या तर प्रशांतजींची लॅपटॉपची बॅग मी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही स्लिंग बॅग कॅरू कॅरी करू शकता, तर मी ही बॅग घेतलेली आहे त्याच्यासाठी. हो, याच्यामध्ये आहेत माझे मेकअप प्रोडक्ट, त्याचबरोबर माझं आहे face serum, moisturiser, sunscreen, lip balm जो की खूप गरजेचा आहे, आणि बाकी थोडेफार मे मेकअपचे प्रोडक्ट आहे. जेव्हा पॉसिबल होईल मेकअप करायला तेव्हा करेल. तर ह्या पाऊचमधून मी का कारण हे जुनं आहे आणि याचा एक बंदही तुटलेला आहे, तर नवीन याच्यामध्ये मी हे टाकून घेणार आहे आणि माझे मेकअपचे प्रोडक्टही घेणार आहे. तर I think मी बऱ्याचशा सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवल्या, तर या सगळ्या वस्तू मी कॅरी करणार आहे. ही सगळी मी केदारनाथ चारधाम यात्रा यात्रेची तयारी केलेली आहे. आणि आत्ता रात्रीचे बारा वाजले असतील, कमीत कमी आत्ता बारा वाजले असणार आहे. किती वाजले? नाही नाही बाराला वीस कमी आहे. तर चला आता मी ही बॅग भरून घेते, सर्व बॅगमध्ये भरते, बॅग पॅक करते आणि याच्यानंतर मला बनवायच्या आहे दशम्या. तर बा घराबाहेर पडलं की सगळंच मिळतं. आपण प्रवास करतो, आम्हाला पहिल्यापासून सवय आहे. दशम्या आम्ही कायम घरून ब घेऊन जातो, एक दोन दिवसासाठी छान वाटतं. बहीण छान अशा खरपूस मस्त लसूण बिसून घालून बनवून चटण्या घेऊन आलेली आहे आणि मी त्या चटण्यांबरोबर खाण्यासाठी दशम्या बनवणार आहे. तर मला झोपत करत I think साडेबारा एक होणार आहे. तर चला मी आता बॅग भरून घेते माझी. माझं हे संपूर्ण सामान जे आहे ती माझी ही जी बॅग आहे अमेरिकन टुरिस्टर, या बॅगेमध्ये मी भरणार आहे. आणि मी बघितलं नव्हतं, मला कल्पना नव्हती की माझी कॅप आणि ते देखील आलेलं आहे. तर हे नेकला नेकच्या ठिकाणी याला रॅप करायचं आहे आपल्या मानेभोवती आणि हे डोक्यात घालायची कॅप जे की मी ऑनलाईन मागवलेलं आहे. त्याचबरोबर हे हँड ग्लोव्ज हँड ग्लोव्ज देखील गरजेचे आहे, कारण की तिथे प्रचंड थंडी असते. जसं मी म्हटलं केदारनाथला बर्फ देखील पडतो, तर थंडीमुळे आपले हात गारठू नये त्यासाठी आपल्याला हँड ग्लोव्ज लागणार आहे. त्याचबरोबर आपण जास्त उंचावर जेव्हा जातो तिथे ऑक्सिजनची कमी असते, तर म्हणून बरेच लोक कापूर देखील बरोबर ठेवतात. तर मी हा कापूर देखील आई घेऊन आलेली आहे. कुठला कापूर आहे आई हा?
भीमसेन का भीम असं काहीतरी कापूरचं नाव आहे, आई सांगते. तर कापूर देखील बरोबर घेऊन जायचा, म्हणजे जिथे ऑक्सिजनची कमी असेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या आपण म्हणतो ना की असं पातळ कपड्यामध्ये कापूर ठेवून त्याचा वास घ्यायचा, म्हणजे आपल्याला ऑक्सिजनची जी कमी आहे ती भरून निघत असेल मे बी, तर ते रिझन असेल तर कापूर देखील कॅरी करायचा आहे आपल्याला या ट्रिपमध्ये. तर चला मी या बॅगेमध्ये या सर्व वस्तू माझ्या भरून घेते व्यवस्थित.
तर बाय the way, तुम्हाला माझी ही केदारनाथ जाण्याची तयारी कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चारधाम यात्रा तुम्ही घर बसल्याही माझ्याबरोबर दर्शन घेऊ शकता. तर पुढे येणारे सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.